Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये 14 सप्टेंबर रोजी बाप्पांच्या आरतीला काँग्रेसच्या मध्य विधानसभेच्या भावी आमदार तथा उमेदवार सौ हेमलताताई पाटील यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी बाप्पांची मनोभावे आरती करत विधानसभेच्या तयारीबाबत चर्चा केली. नमस्कार, मी सुनीता पाटील. Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला हजेरी लावताय मध्य विधानसभेच्या भावी आमदार सौ हेमलताताई पाटील. ताई, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्ते.
अर्थात भावी आमदार हे अशासाठी म्हटलं की विधानसभेच्या मध्य मतदारसंघातून खूप जोरदार चर्चा सुरू झाली आहे. असं वाटतंय की तुम्ही आज आमदार झालेत.
नाही, प्रयत्न तर खूप चांगला चालू आहे आणि महाविकास आघाडीमध्ये ज्या पक्षाला ही जागा सुटेल त्या पक्षाचं काम सर्वांनी करायचं असं ठरलेलं आहे. परंतु नाशिकमध्ये ही जागा काँग्रेसने त्याच्यावरती जागेवर हक्क सांगितलेला आहे. मागच्या वेळेला पण ती निवडणूक मी लढले होते आणि खूप कमी दिवस मला मिळाले म्हणून मला यश नाही मिळू शकलं.
बरोबर.
परंतु यावेळेला मी पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरते आणि मला खात्री आहे की ही जागा काँग्रेसला सुटेल आणि मला उमेदवारी नक्की मिळेल.
एकंदरीतच आता सध्या नाशिक जे मतदारसंघ आहेत त्या संघांमध्ये सगळीकडे चाललंय महाविकास आघाडी आणि महायुती, उमेदवार कोणता कुणाला द्यायचा. मागील निवडणुकीमध्ये आपण अगदी थोडक्या मतावरून पडलेला होता आणि पुन्हा एकदा आपण दावा सांगताय, तर बाकी कोणाची नाराजगी याच्यामध्ये?
नाही, असण्याचं कारणच नाही आहे, कारण आमची स्पष्ट भूमिका आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्या पक्षाला ही जागा सुटेल, उदाहरणार्थ उद्या शिवसेनेला जागा सुटली तरी आम्ही त्यांचं काम करू आणि काँग्रेसला जागा सुटली तरी आमची अपेक्षा राहील की शिवसेना आणि राष्ट्रवादी सर्वांनी एकत्रित काम करावं. आपण बघितलं की विधानसभेमध्ये प्रत्येक एक एक जागा महत्त्वाची आहे आणि तिन्ही नेते, काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, राष्ट्रवादीचे आदरणीय शरद पवार साहेब आणि शिवसेनेचे आदरणीय उद्धव साहेब ज्या पद्धतीने काम करतायत आणि ज्या पद्धतीने राज्यामध्ये जे सगळं हे संकट आलेलं आहे ते संकट जर आता त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर ह्या तिघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी एक दिलाने पुढे गेलं पाहिजे आणि आमची ती भूमिका आहे. या जागेवरती काँग्रेसचा दावा हा 100% आहे, कारण मागच्या वेळेला अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही ती जागा लढलो होतो आणि ह्या वेळेला आम्हाला 100% या ठिकाणी विजयाची खात्री आहे. आणि मला खात्री आहे की ही जागा जर काँग्रेसला सुटली तर शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल ह्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते अतिशय एकदिलाने काँग्रेसच्या पाठीशी उभे राहतील.
नक्कीच हा झाला संपूर्ण विश्वास तुमचा की महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय तुमच्या पाठीशी उभे राहणार, काम करणार काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी. परंतु महायुतीकडून जो विद्यमान आमदार, ज्या महिला आमदार आहेत त्यांच्याही नावाची जोरदार चर्चा आहे, इच्छुकही भरपूर आहेत आणि त्यांच्याकडून नागरिकांना जी प्रलोभनं दिली जात आहे मतदारांना, योजना राबवल्या जात आहे विविध. जर सरकार चालेल तर योजना चालतील, तर मग यावर तुम्ही काही वेगळं करणार का? नागरिकांना प्रलोभनं देणार की नागरिकांच्या रोजगारीचा किंवा युवकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणार?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं गफलत अशी होते की आमदारांचं काम काय आणि नगरसेवकांचं काम काय हेच कोणाच्या लक्षात येत नाही. बेसिकली आमदारांनी काम करताना शहरामध्ये आपण बघितलं तर आपण तर चॅनलच्या माध्यमातून सगळ्या शहरामध्ये आपल्याला शहराची गंभीर परिस्थिती माहिती आहे. ट्रॅफिकचा इतका मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि नाशिक महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वाहनतळ उपलब्ध करून देणे, लोकांना पार्किंग प्लेसेस उपलब्ध करून देणे, त्याचप्रमाणे गावठाणाचा प्रश्न असेल तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणे.
प्रमुख प्रश्न झाला.
शहरामध्ये ह्या 10 वर्षामध्ये एकही नवीन उद्योगधंदा आलेला नाही आहे. उलट पक्षी मोठमोठ्या इंडस्ट्री या नाशिकमधनं बाहेर चालल्या आहेत. युवकांच्या हाताला काम देणं गरजेचं आहे. नाशिक शहर हे औद्योगिक शहर म्हणून ओळखायला आलं पाहिजे. हे धार्मिक शहर आहे, पण आता ते ड्रग्सचं शहर होतंय का काही अशी परिस्थिती आली आणि शहरामध्ये गुन्हेगारी असेल, गुंडगिरी असेल, ड्रग्सचं प्रमाण असेल, हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आणि बेसिकली आमदारांनी ह्या प्रश्नावरती काम केलं पाहिजे. ते न करता आमदार कुठेतरी ग्रीन जिम बसव, कुठेतरी खेळणी टाक, कुठेतरी बेंचेस बसव, ही नगरसेवकांची कामं करतात. आणि मला असं वाटतंय की शहराचा जो विकास होता हा विकास पूर्णपणे खुंटलेला आहे. त्यामुळे नुसतं इलेक्शनच्या तोंडावरती योजना आणणं, उद्घाटनं करणं किंवा भूमिपूजन करणं याला अर्थ नाही आहे. तर बेसिक शहराचे प्रश्न काय आहेत ते समजून घेऊन पुढे जाण्याची गरज आहे.
नक्कीच हे सर्व प्रश्न आहेत. स्मार्ट सिटीसाठी कोट्यवधी रुपयांचा जो निधी आला, परंतु आज नाशिक स्मार्ट म्हणण्यापेक्षा आता नाशिककरांची जर अवस्था बघितली तर ती फार दुर्दैवी झाली आहे. तर यावर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर नेमकं काय करणार की नाशिककरांना पस्ताव्याची वेळ येणार नाही पुन्हा एकदा?
स्मार्ट सिटी हे एक भ्रष्टाचाराचं कुरण होतं आणि जे काही 100 शहरं आम्ही ह्या देशातली चांगली करणार असं जे एक ज्या पद्धतीने सांगितलं गेलं होतं, आपण नाशिकमध्ये बघितलं तर स्मार्ट सिटीने जे काही चांगल्या पद्धतीचे रस्ते होते तेच परत खोदले, त्याच्यावरती आता खड्डे.
यावेळी Star 24 Fast News कार्यालयाच्या वतीनं त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्या भावी उमेदवारीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.